rumpelstiltskin एक परीक्षा. एकेकाळी एक गरीब गिरणीकरी होता. त्याला एक अतिशय सुंदर मुलगी होती. एके दिवशी राजाने त्याला दरबारात बोलावले. राजवाड्यात कधीच न गेलेल्या गिरणीक्याला तिथे जाऊन खूप भीती वाटली. राजाला प्रभावित करण्यासाठी त्याने सांगितले, माझ्या मुलीला गवताचे सोने बनवता येते. हे ऐकताच राजाने गिरणीक्याला आदेश दिला की तो त्याच्या मुलीला दुसऱ्या दिवशी राजवाड्यात आणावे. दुसऱ्या दिवशी राजाने गिरणीक्याच्या मुलीला गवताने भरलेल्या एका मोठ्या खोलीत नेले आणि म्हणाला, जर हे सर्व गवत उद्याच्या पहाटेपर्यंत सोने झाले नाही, तर तुला मृत्यू स्वीकारावा लागेल. हे बोलून राजाने तिला खोलीत बंद केले आणि निघून गेला. गरीब मुलगी भीतीने थरथर कापत बसली आणि रडू लागली. अचानक तिला कुलूप उघडल्याचा आवाज आला. दार उघडले आणि एक छोटा विचित्र माणूस आत आला. तो पांढऱ्या रंगाची पॅन्ट आणि लाल ठिपके असलेला कोट घालून आला होता. त्याच्या डोक्यावर पिसन लावलेली टोपी होती. तो म्हणाला, सुंदर मुली, तुला एवढं का रडावंसं वाटतं? गिरणीक्याच्या मुलीने सांगितले, माझ्या हातून गवताचे सोने होऊ शकत नाही, पण जर मी हे केलं नाही तर मला मृत्यूला सामोरं जावं लागेल. त्या छोट्या माणसाने विचारले, मी तुझी मदत करू शकतो, पण त्याबदल्यात तू मला काय देशील? मुलीने उत्तर दिले, माझं मंगळसूत्र. त्या विचित्र माणसाने तिचे मंगळसूत्र घेतले आणि संपूर्ण रात्री गवताचे सोने बनवले. पहाटेपर्यंत संपूर्ण खोली सोन्याने भरून गेली आणि तो अचानक नाहीसा झाला. राजाने हे पाहिले आणि तो अधिक लोभी बनला. त्याने तिला दुसऱ्या दिवशी आणखी मोठ्या खोलीत जास्त गवतासह टाकले आणि पुन्हा त्याच धोक्याची पुनरावृत्ती केली. मुलगी पुन्हा रडू लागली. त्या विचित्र माणसाने परत येऊन विचारले, तू मला काय देशील? मुलीने या वेळी तिची अंगठी दिली. त्या रात्रीसुद्धा त्याने पूर्ण गवताचे सोने केले आणि पहाटेपर्यंत नाहीसा झाला. राजाला इतके सोने बघून आनंद झाला. त्याने विचार केला, ही मुलगी गरीब असली तरीही जर मी हिच्याशी लग्न केलं तर मला सर्वात श्रीमंत पत्नी मिळेल. त्याने तिला पुन्हा एका मोठ्या खोलीत टाकले आणि यावेळी कोणताही धोका दिला नाही. तो फक्त म्हणाला, जर उद्याच्या पहाटेपर्यंत हे गवत सोने झाले तर मी तुला माझी राणी बनवेन. मुलगी हताश झाली. जेव्हा तो विचित्र माणूस पुन्हा आला आणि काहीतरी मागितले, तेव्हा तिच्याकडे द्यायला काहीच उरले नव्हते. तेव्हा तो माणूस म्हणाला, जर तू राणी झालीस तर मला तुझं पहिलं मूल द्यावं लागेल.
राणी होण्याचा विचार तिला खूप दूरचा वाटला, त्यामुळे तिने लगेच मान्य केलं. त्या रात्री तो माणूस पुन्हा गवताचं सोने बनवून पहाटेपर्यंत नाहीसा झाला. राजा सकाळी आला आणि मोठ्या प्रमाणावर सोने पाहून खूप आनंदी झाला. त्याने त्या मुलीशी लग्न केले आणि ती राणी झाली. एक वर्षानंतर राणीला एक गोंडस बाळ झाले. तिने त्या विचित्र माणसाला दिलेला शब्द विसरला होता. एके दिवशी तो अचानक प्रकट झाला आणि म्हणाला, माझं मूल दे. राणी घाबरली. तिने त्याला भरपूर धनदौलत देऊ केली आणि विनंती केली की तिला तिचं मूल ठेवू द्यावं. तो म्हणाला, ठीक आहे, मी तुला एक संधी देतो. 3 दिवसांच्या आत माझं नाव ओळख. जर चुकलास तर तुला मूल द्यावंच लागेल. राणीने पहिल्या दिवशी भरपूर वेगवेगळी नावं सांगितली, पण प्रत्येक वेळी तो हसत म्हणाला, नाही, नाही, ते माझं नाव नाही. दुसऱ्या दिवशी राणीने तिच्या दूताला संपूर्ण राज्यभर जाऊन विचित्र नावं गोळा करायला सांगितले. पण त्यातील कोणतेही नाव बरोबर नव्हते. तिसऱ्या दिवशी तिच्या दूताने सांगितले, मी संपूर्ण राज्य फिरलो पण कुठेच नाव मिळाले नाही. मात्र मी एका डोंगराच्या पायथ्याशी एका विचित्र झोपडीपाशी गेलो. तिथे एक लहान माणूस अग्निभोवती उड्या मारत गाणं म्हणत होता. आज मी पोळी भाकरी भाजतो, उद्याचं बाळ माझं असतो. कोणी नको सांगू रे आईबाप की माझं नाव आहे rumpelstiltskin. हे ऐकून राणी आनंदी झाली. जेव्हा तो विचित्र माणूस आला, तिने मुद्दाम काही मजेशीर नावं सांगितली. त्याने हसत सांगितले, नाही, हे माझं नाव नाही. अखेर राणीने मोठ्या उत्साहात उद्गार काढले, तुझं नाव rumpelstiltskin आहे. हे ऐकून तो प्रचंड चिडला. तो ओरडला, तुला हे कोणीतरी सांगितलंच पाहिजे, नाहीतर तुला माझं नाव कसं समजलं असतं. त्याने प्रचंड संतापात आपलं पाय जोरात आपटलं, त्यामुळे ते जमिनीत अडकलं. पाय ओढताना ते तुटलं आणि तो एका पायाने उड्या मारत निघून गेला. तो पुन्हा कधीच दिसला नाही. राणी आपल्या बाळासोबत आनंदाने राहू लागली आणि संपूर्ण राज्य सुखात नांदू लागलं.